नमस्कार, मी शनाया, तुम्ही पाहत आहात Trendy Gappa. सध्याचं राजकारण कोणत्या दिशेने चाललंय? समाजकारण करण्यासाठी राजकारणात आलेल्या नेत्यांवर गंभीर स्वरूपाचे खटले आणि गुन्हे दाखल होत आहेत. मात्र सत्तेची खुर्ची सोडायला कोणीही तयार नाही. हे सध्याचं राजकारण आणि राजकारण्यांसाठी ठरलेले काही नियम आहेत का, ते हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर भाषण केलं होतं आणि त्यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. दोन हजार चोवीस ची निवडणूक भारतीय जनता पक्षाला युती करून लढवावी लागेल, मात्र दोन हजार एकोणतीस ला भारतीय जनता पक्ष एकट्याच्या बळावरती सत्तेमध्ये येईल. याचा अर्थ असा होतो की पुढच्या काळात भाजपला त्याच्या मित्र पक्षाची गरज लागणार नाही आणि आता भाजपची पावलं त्याच दिशेने पडतायत का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे Maharashtra विधानसभेचा निकाल लागल्यानंतर भाजपचे सत्तेत सहभागी झालेले दोन मित्र पक्ष Eknath Shinde यांची Shiv Sena आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी या दोन्ही मित्र पक्षांच्या नेत्यांवरती होत असलेले आरोप, या आरोपांमुळे अडचणीत सापडलेले हे नेते आणि या नेत्यांमुळे बॅकफूटवरती गेलेले भाजपचे दोन मित्र पक्ष, त्यातून भाजपकडून आपल्या या मित्रपक्षांना मान वरती काढता येऊ नये यासाठी होत चाललेला प्रयत्न आहे का? पहिलं उदाहरण म्हणजे Dhananjay Munde यांचं घेऊया. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्याने होतीये. विशेष म्हणजे ही मागणी ना विरोधी पक्षांकडनं होतीये ना कोणत्या नेत्यांकडनं, ही मागणी होतीये ती अंजली दमानिया यांच्याकडून. ज्या अंजली दमानिया एरवी विरोधी पक्षाच्या नेत्यांवर आरोप करण्यासाठी आणि अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला फायदा मिळवून देण्यासाठी ओळखल्या जातात, त्यांच्याकडून काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी Dhananjay Munde आणि त्यांच्यावरती सातत्याने आरोप करणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांची गुप्त भेट झाल्याची माहिती उघड केली आणि त्यातून Dhananjay Munde आणखीन अडचणीत आले. भारतीय जनता पक्षाचे आमदार असलेले सुरेश धस सातत्याने Dhananjay Munde यांच्यावरती आरोप करतायत. त्यातून Dhananjay Munde यांचं राजकारण अडचणीत सापडले. एरवी Dhananjay Munde यांच्या पाठीमागे ठाम उभे राहणारे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar यावेळी मात्र Dhananjay मुंडेंच्या बचावासाठी आक्रमकपणे पुढे आलेले दिसत नाहीत. Dhananjay Munde यांचा राजीनामा द्यावा की नाही हे त्यांनी स्वतः ठरवायचं आहे असं म्हणत Ajit Pawar यांनी हात वर केले आणि त्यांच्या पाठीमागे कारण आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचा वाढत चाललेला दबाव. तर यात दुसरे मंत्री आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कृषी मंत्री असलेले Manikrao Kokate. Manikrao Kokate यांच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युती सरकारच्या काळात झालेल्या एका घोटाळ्याच्या प्रकरणात त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. Manikrao Kokate यांच्या विरोधात ही तक्रार दाखल केली होती ती युती शासनाच्या काळात मंत्री राहिलेल्या दिघोळे यांनी आणि या दोन वर्षाची शिक्षा Manikrao Kokate यांना झाली आहे. त्यामध्ये त्यांना जामीनही मिळालाय, त्यामुळे त्यांची आमदारकी तुर्तास तरी रद्द होणार नाही. मात्र त्यांच्यावरती एक टांगती तलवार यामुळे निर्माण झाली आहे. भारतीय जनता पक्ष आणि Shiv Sena यांची पंचवीस वर्षांहून अधिक असलेली युती शिवसेनेच्या आजच्या अवस्थेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाच्या आजच्या अवस्थेमध्ये रूपांतरित झाली आहे. तिकडे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना त्यांचं राजकारण टिकवायचं असेल तर भाजपच्या कलाने घेणं भाग आहे.
सध्या अशीच परिस्थिती बिहारमध्ये सुद्धा निर्माण करण्यात आली आहे. अकाली दल आणि पंजाबचा तामिळनाडूमधला अण्णा द्रमुक पक्ष असेल किंवा इतर लहान मोठे पक्ष कधी काळी भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष होते, त्यांची जागा आता स्वतः भाजपने आक्रमित केली आहे. आता Maharashtra मध्ये Eknath Shinde यांची Shiv Sena आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी बाबतीत ही भविष्य काळात असंच होणार का, असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. पण या नेत्यांचं पद टिकवण्यासाठी काही नियमावली ठरवण्यात आली आहे, ती काय आहे ते आपण पाहूयात. गुन्हेगारांना राजकारणापासून दूर ठेवण्यासाठी Supreme Court ने ऐतिहासिक निर्णय दिला होता. या निर्णयानुसार जर एखाद्या नेत्याला दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा कोर्टाने सुनावली तर त्यांची सदस्यत्व तात्काळ रद्द करता येते. आमदार खासदारांना कनिष्ठ न्यायालयाने दोषी ठरवल्यापासून त्यांची आमदारकी आणि खासदारकी रद्द केली जाईल. दोन वर्षापूर्वी Supreme Court ने हा निकाल दिला होता. या आदेशाने फौजदारी प्रकरणांमध्ये दोषी ठरलेल्या आमदार आणि खासदारांना उच्च न्यायालयात अपील प्रलंबित होईपर्यंत अपात्र ठरवण्यापासून संरक्षण देणारी तरतूद करण्यात आली. दरम्यान मागील टर्ममध्ये काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांना कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर लोकसभा सचिवालयाने त्यांची खासदारकी रद्द केली. भारतीय कायदा एकशे दोन एक आणि लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत ही कारवाई करण्यात आली होती. या कायद्यानुसार जर कुठलाही लोकप्रतिनिधी दोषी असेल तर त्याचे सभागृहातील सभा सदस्यत्व रद्द करण्यात येतं. अर्थात त्याबाबतचा अंतिम निर्णय हा सभागृहाचे अध्यक्ष आणि सभापतींचा असेल. राजकारण्यांना लावलेले हे नियम राजकारणी पाळतात का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतरही सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करा.